रायसिंग वसावे, उच्च शिक्षित तरुण, नंदुरबार सारख्या आदिवासी जिल्ह्यातला रहिवासी. या भागात रोजगाराच्या संधी तशा कमी. अशा वेळी काहीतरी वेगळं करण्याची धडपड रायसिंग यांच्यात होती. त्यांनी मग 10 बाय 10च्या झोपडीतच मशरूमची लागवड करण्याचं ठरवलं आणि त्यांचा हा निर्णय त्यांच्या पथ्यावर पडला. मशरूम शेती म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते आधुनिक शेड. त्यासाठी लागणारा खर्च हा सहज सातपुड्यातील शिक्षित तरुणांनी दूर केला आहे. योग्य नियोजन केल्यास झोपडीत सुद्धा मशरूम उत्पादन घेता येतं. रायसिंग वसावे यांनी हे दाखवून दिलं आहे. अवघ्या 3000 रुपयात त्यांनी मशरूम शेती सुरू केली. त्यातून 2 महिन्यात त्यांना उत्पादन सुरू झालं. 300 रुपये किलोने मशरूम विक्री होत आहे. 30 किलोपेक्षा जास्त मशरूम दर महिन्याला विकलं जात आहे.
आता याचं आम्ही एक पहिली खेप विकली, पण खरं तर भाजीसाठीच विकली आम्ही आणि जास्त करून कस्टमर आमचे गावातलेच आहे. आणि जर का कधी प्रोडक्शन जास्त झालं तर मग आम्ही बाजारपेठेत सुद्धा जातो, कॅनोपी लावतो.
सातपुड्याच्या दुर्गम भागात 12ही महिने रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी राजेंद्र वसावे हे या भागातील तरुणांना मशरूम प्रशिक्षण देत असतात. त्यांचा चांगला रिझल्ट या मशरूम शेतीतून मिळत आहे.
अनेक वर्षापासून, कमीत कमी 5-6 वर्षेपासून मशरूम शेती व सेंद्रिय याच्या बाबतीत मी मार्गदर्शन खेड्या गावात व वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला जातो. त्या ठिकाणी आपण प्रशिक्षण, आपण लागवड ते मार्केटपर्यंतचे प्रशिक्षण देतो.
रायसिंग वसावे हे मशरूम नंदुरबारमध्येच विकतात. लोकल लोकांमध्ये मशरूमची मोठी मागणी आहे. वाढत्या मागणीबरोबर वसावे उत्पादनही वाढवण्याच्या तयारीत आहेत. पण त्यांनी एक उत्पादनाची नवीन संधी शोधून काढली आहे, हे मात्र मान्य करावं लागेल. सलाउद्दीन लोहार, लोकमत.com, नंदुरबार.